केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवार यांच्या गटाला दिलं. त्यानंतर आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह शरद पवार यांच्या गटाला दिलं. दिल्लीच्या तख्ताला भीती वाटणारा तुतारीचा आवाज असेल, असं विधान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलं. तर आव्हाडांनी तुतारी फुंकून दाखवावी, मी त्यांना एका लाखाचं बक्षीस देतो, फक्त अट एकच आहे, आवाज तुतारीतून आला पाहिजे, असं आव्हान अजित पवार गटातील आमदार अमोल मिटकरी यांनी दिलं. हे आव्हान आता जितेंद्र आव्हाड यांनी पेललं आहे. अमोल मिटकरींनी दिलेलं हे आव्हान आज जितेंद्र आव्हाड यांनी स्वीकारलं आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते रायगडावर तुतारी चिन्हाचं अनावरण करण्यात आलं. त्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी तुतारी उचलून वाजवली आहे. जितेंद्र आव्हाडांचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. एका प्रकारे आव्हाडांनी मिटकरींचं आव्हान पेललं आहे. त्यामुळे अमोल मिटकरी जितेंद्र आव्हाडांना एक लाख रुपये बक्षीस कधी देणार याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे.